बाबा राम राम.
राम राम.
अ, नाव काय तुमचं?
माझं नाव सीताराम खेमा डेंगळे.
बरं. अ, अ, गाव कोणतं आहे?
सुकाळवेढ.
अ, काय करता तुम्ही?
शेती.
अ, बरं, गावच्या राजकारणात तुम्ही होतात का?
हो, होतो पूर्वी पण सरपंच होतो.
बरं. बरं, सरपंच होते.
हो.
बरं, मला आता एक सांगा, अ, सध्या आता भात पिकांचं काही नुकसान आहे वगैरे काही इकडं झाले का?
हा, नुकसान तर झालेच.
हं, हं. सरकारने काय तुम्हाला काय मदत?
काय नाही अजून.
बरं, काय अपेक्षा काय सरकारकडून काय असं?
काय बुवा, येऊन पाहणी केली पाहिजे.
हं, हं, हं.
काय खरं खोटं ते पाहिलं पाहिजे.
बरं, आता बाबा मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये येऊन ठेपल्या आहेत.
बर.
तर मला एक सांगा, तर अ, देवराम शेठ लांडे यांच्या सुनबाई माईताई लांडे ह्या पण ह्या निवडणुकीला इच्छुक आहेत.
हां.
परत तिकडून सुनीताताई बोराडे ह्या पण समोरून उभ्या आहेत.
हां.
इतर महिला देखील अजून अ, उभ्या राहतील.
हां, राहणार आहे.
तर यातून आपला पाठिंबा कोणाला असेल?
पाठिंबा म्हणजे असा, देवराम शेठ भले कसे असो पण ते वेळ प्रसंगाला आमच्यासाठी जाऊन येतात अर्ध्या रात्रीला.
बरं. हं, हं.
तर आमचा पाठिंबा त्यांच्या सुनबाईला राहील.
देवराम शेठ लांडेंनी काय काम केलं तिकडं?
कामं तशी भरपूर केलेली आहेत.
त्यातल्या त्यात सांगा एखादं काही.
मग त्यातल्या त्यात केलं तर मागं ते अध्यक्ष असताना आमचा वरचा रोड आहे ना,
हं, हं, हं. हं, हं. कोणता रोड?
हा हिवरे पठार ते पार आंबा हातीसपर्यंत तो रोड त्यांच्याच माध्यमातून झालेला आहे.
हं. बरं. हां, हां, हां. हं. रस्त्याचे काम अजून काय केलं ते?
हो, अजून बाकी छोटी मोठी कामं केलेली आहेत अजून.
हं. बरं, माईताईंचं कसं काय इकडं वातावरण कसं काय लागेल?
अं, चा चांगलं लागेल.
हां, निवडणुकीला कसं काय वा- ह्या भागातून?
चांगलंच लागणार आहे ना. ब
बरं, तुम्ही त्या सुनीताताई बोराडेंना ओळखता का? कसं काय?
नाही, तिला मी वर ओळखतच नाही अजून.
अच्छा. म्हणजे कामाचं काय त्यांचं काय काय इकडं काय हेच?
का काम तर नाहीच, पण मी स्वतः ओळखतच नाही अजून.
अच्छा. ना बरं, अ, माईताईंचं आणि यांचं कसं काय तुम्हाला स्वभाव कसं काय वाटतं?
नाही, चांगलं वाटलं.
बरं.
ते एक दोन वेळा येऊन गेले आमच्याकडं, यात्रेला आले होत्या तेव्हा बी त्या बोलल्या बिचाऱ्या, म्हणजे मुलाखत झालेली.
हं, हं, हं. बरं. हं, हं. लांडे साहेबांचा एकंदरीत अ, अ, स्वभाव आणि त्यांच्या कामकाजाची जे म, पद्धत आहे ही कशी वाटते तुम्हाला? कारण आता तुम्ही राजकारणात होतात त्याच्यामुळे तुम्हाला ते हे विचारतो.
चांगली वाटते ना. हो, चांगली वाटते ना.
काय त्यांच्याकडून काय अपेक्षा समजा आता अ, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून समजा आता ह्या निवडणुकीमध्ये त्या उभ्या राहतात, ते त्याच्या पावलावर ठेवून अ, पाऊल ठेवून ते आता याच्यामध्ये येतात निवडणुकीमध्ये अ, उभ्या राहत आहेत, तर त्यांच्याकडून अपेक्षा काय असेल तुम्हाला?
अपेक्षा काय बा, आमचे हेच कामं,
काय त्यातलं काय?
रोडची कामं, जाणे दळणवळण, आरोग्य याच्यावर लक्ष द्यावं, पाण्याचं, बाकी काय दुसरं.
हं, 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 हं. याच्या अगोदर लांडे साहेबांनी काय कामं केली तिकडं?
हा, केलेले आहेत ना.
काय केलेत?
हीच रोडची केलेली आहेत, शाळेचं केलेले आहेत.
हं. मला आता एक सांगा, ह्या निवडणुकीमध्ये सुनीताताई बोराडे, इतर महिला ह्या देखील उभ्या आहेत, तर त्यातून आपली पसंती कोणाला असेल?
हो. नाही ना, आमचे लांडे बाईंनाच पसंत.
माहीत आहे ना.
हो.
धन्यवाद.